डॉ. बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची 68वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी सकाळी 10 वाजता लोकनेते रामदास पाटील धुमाळ महाविद्यालयाच्या जिमखाना हॉलमध्ये आयोजित करण्यात आली. सभासदांनी या सभेस मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन कारखान्याचे विद्यमान चेअरमॅन अरुण तनपुरे, संचालक मंडळाने केले आहे. कारखान्याचे कर्मचारी कामावर नसल्याने 68वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस सर्व सभासदांना घरपोच करणे शक्य नसल्याने मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी सकाळी 10 वाजता लोकनेते रामदास पाटील धुमाळ महाविद्यालयाच्या जिमखाना हॉलमध्ये सभासदांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन कारखान्याचे विद्यमान चेअरमॅन अरुण तनपुरे आणि सर्व संचालक मंडळांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
या संस्थेची सन 2022-23, 2023-24, 2024-25 या आर्थिक वर्षाची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवार दिनांक 30/9/25 रोजी सकाळी 10 वाजता लोकनेते रामदास पाटील धुमाळ महाविद्यालय जिमखाना हॉल येथे आयोजित केलेले आहे. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासदांना सर्व संचालकाच्या वतीने मनपूर्वक विनंती की आपण या वार्षिक सर्वसाधारण सभेला अवश्य त्या ठिकाणी उपस्थित राहा, अशी सर्व संचालक त्यांची या ठिकाणी मी विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.